तर आता मला बरेच कमेंट येते त्या त्या कमेंटविषयी पण मी तुमच्यासोबत थोडं बोलणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. खूप दिवस झाले मी याच्यावर व्हिडिओ बनवायचं बनवायचं म्हणत होते, पण नमस्कार सर्वांना, Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही इथं सँडविच बनवणार आहे. सगळे सँडविच सकाळी नाश्त्याला करतात, पण आम्ही संध्याकाळीच बनवणार आहे. कारण कसं असतं, संध्याकाळी आम्ही डायरेक्ट जेवण बनवत असतो, कारण डबा पण ह्यांना द्यायचा असतो आणि डायरेक्ट जेवण करूनच जातात. तर 9 वाजता जातात, त्यामुळे आम्ही डायरेक्ट जेवणच करतो, नाश्त्याच्या भानगडीतच पडत नाही. तर त्यामुळं म्हटलं चला आता संध्याकाळीच करूया, म्हणून मग करायला लागलो आहे. तर इथं सगळं सामान आणले. तर कसं आहे ना, इथं काय आमच्याकडं फ्रीज नाही, त्यामुळं आम्ही जेवढं लागतं आहे तेवढंच आणतो आहे. म्हणजे बटर वगैरे आणि बाकी बाकी तर जे जास्त दिवस टिकणार नाही असं मग त्याच वेळेस आणत असतो. ज्या दिवशी एखादं काय असं ठरवलं आहे करायचं तर तेव्हाच आणतो. तर हा सँडविच ब्रेड देखील आणलेला आहे आणि आता आम्ही सँडविच करणार आहे. तर कांचन इथं बाकीचं सँडविचचं चिरून घेते, म्हणजे काकडी, कांदा आणि टोमॅटो. तर आता तुम्हाला इथं जरा वेगळं दिसत असेल, कारण इथं जो आमचा टेबल होता ज्यावर आम्ही गॅस ठेवत होतो, तर तो पलीकडल्या रूममध्ये शिफ्ट केला आहे, कारण आम्ही तिकडंच किचन करायचं म्हटलं होतं त्या रूममध्ये दुसऱ्या, तर तो तिकडं शिफ्ट केला आहे. त्याचा व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे, म्हणजे शिफ्टिंगचा आणि नवीन ठिकाणी किचन केला आहे त्याचा, तर तो देखील तुम्ही बघा. आणि मला बऱ्याच अशा कमेंट आल्यात, होम टूर द्या, होम टूर द्या, तर ते देखील आम्ही लवकरच देणार आहोत. तर येईल तो व्हिडिओ लवकर. आणि त्यामुळे जरा पलीकडे तो पसारा दिसते, म्हणजे सामान वगैरे दिसते, तर ते व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि आज दिवसभर आम्ही तेच करत होतो, या रूममधलं सगळं त्या रूममध्ये शिफ्ट केलं. त्याच्यामुळे मग म्हटलं काहीतरी आता शॉर्टच काहीतरी म्हणजे बनवूया जे लवकर होईल, त्यामुळे मग सँडविच बनवायला लागलो होतो. आणि आज जो तो टेबल होता ना ज्यावर आम्ही गॅस ठेवत होतो, तो टेबल त्या पलीकडल्या रूममध्ये नेत असताना ना कांचनच्या पायावरतीच पडला नेताना, त्यामुळं तिच्या अंगठ्याला असं खूप जखम झाली होती. त्यामुळं ती जागेवरच बसून, म्हणजे तिला चालायलाच येत नव्हता, अंगठा सुजला होता. त्यामुळं मग म्हटलं राहू दे, इथंच करूया. मग गॅस न्यायचा राहिला तिकडं आणि मग इथं स्वयंपाक करायचं म्हटलं, कारण ह्यांना यायला 7:30 वाजले होते आणि आल्या आल्या तसं डायरेक्ट न्या सामान असं काय आम्ही म्हणलोच नाही. मग म्हटलं चला आजच्या दिवस इथंच स्वयंपाक करूया, त्यामुळे मग इथंच करायला लागलो आहे. तर आता मला बरेच कमेंट येते त्या त्या कमेंटविषयी पण मी तुमच्यासोबत थोडं बोलणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. खूप दिवस झाले मी याच्यावर व्हिडिओ बनवायचं बनवायचं म्हणत होते, पण ते घर शिफ्टिंगच्या ह्याच्या नादात बनवायचं राहिलं.
तर अशा पण कमेंट्स येतात की ती ड्रेस घालते आणि गाऊन घालते, बाकी सगळं म्हणजे साडी सोडून ड्रेस वगैरे हे घालते आणि तू फक्त साडीच घालत असते, ती तिची हौस करून घेते आणि तू काहीच करत नाही स्वतःसाठी. तर अशा कमेंट्स येतात आणि प्रत्येक व्हिडिओला कमेंट्स असते की तू ड्रेस का नाही घालत, असं असते का, तुला घालू देत नाहीत. तर कसं आहे सांगू का, मला ना मुळातच ड्रेस घालायला आवडतच नाही. म्हणजे ड्रेस म्हणा, गाऊन म्हणा, बाकी तर म्हणजे मला घालायला आवडत नाही. मला साडीमध्येच कम्फर्टेबल वाटतं आणि मला साडीच घालायला खूप आवडतं. त्यामुळे मी साडीच घालते आणि साडीमध्ये मला व्यवस्थित वाटतं, म्हणजे अवघडल्यासारखं वगैरे वाटत नाही जेवढं मला ड्रेसमध्ये वाटतं. त्यामुळे मग मी साडीच घालते. दिसायला जरी असं वेगळं दिसत असलं, म्हणजे मला उठताना बसताना अवघड वाटत असलं तरी तर मला साडीमध्ये कम्फर्टेबलच वाटतं. त्यामुळे मी साडीच घालत असते. आणि कांचनचं म्हणाल तर जे मी नाही करू शकत ना ते तिने केलं ना, मला बघायला खरं खूप छान वाटतं. त्यामुळं ज्या ती गोष्टी घालते, ज्या ती हे करते, त्या मी सजेस्ट केलेलं असते ते तिला. त्याच्यामुळे जेव्हा ती घालते ना तेव्हा असं मला वाटतं की हां ठीक आहे, मी नाही ना घालू शकत तर ती तर घालते. म्हणजे ज्या गोष्टी मी करू शकत नाही ना त्या तिने केल्या ना, मला असं वाटतं की हां ठीक आहे, त्या मीच केलेल्या आहेत. तर असं असते. त्यामुळं मला तिची प्रत्येक हाऊसमौज करायला मला खूप आवडतं मुळातच अगोदरपासूनच. म्हणजे तिची कधीच इच्छा नसते की हां हे मला घेऊया. मुळात मलाच असतंय सुरुवातीला जर काही वेगळं दिसलं, हां कांचन तुला हे घेऊया, तुला छान दिसतंय. एखादी साडी असली, हां तुला घेऊया, तुला छान दिसते. ड्रेस असला, गाऊन असला, पूर्ण त्याचं प्रत्येक ठिकाणचं म्हणजे कॉस्ट्यूम, तिची ज्वेलरी सगळं मी सजेस्ट केलेलं असते तिला. त्यामुळे स्वतःचं ती असं मनाच काही करतच नाही. आणि तिला पण माझी चॉईस खूप आवडते. मला न विचारताना ती बाहेर जाताना कुठला ड्रेससुद्धा घालत नाही. जेव्हा मी म्हणेल हां ही घाल, ही छान दिसतोय, तर ती घालते. आता म्हणतील बाकीचे की हां मग तुझं ऐकते, तुझ्या ऐकण्यातच तिला ठेवते, तर असं काय नाही. तिला अगोदरपासूनच माझं म्हणजे आवडतं, मी तिला सजेस्ट केलेलं, तर असं असतंय. त्यामुळं आमच्या दोघींचं ना बॉन्डिंग एवढं छान आहे ना की जेव्हा ती घालते ना कुठल्या वस्तू ज्या मी नाही घालू शकत, तर मला तिला बघून खूप छान वाटतं. असं वाटतं की त्या मी घातलेल्या आहेत. म्हणजे वेस्टर्न म्हणा, जीन्स वगैरे, टॉप वगैरे, शॉर्ट टॉप, जीन्स, असं म्हणजे मला तिनं अगोदर विचारते, ताई घालू का, ते छान दिसेल का मला, कोण काय म्हणणार नाही का घरचे वगैरे. तर मीच तिला म्हणत असते हां घाल, ठीक आहे, छान दिसते, काय नाही एवढं, असं असते. त्यामुळे मग तिनं जेव्हा ड्रेस घालते ना तेव्हा मला तिला बघायला खूप छान वाटतं, ती ड्रेस घालते ते. त्यामुळे मग ती ड्रेस घालते आणि मी साडी घालते. ती मला पण म्हणते ना, ताई तुम्ही पण घालत जावा ड्रेस, तुम्हाला ड्रेस छान दिसतील. पण मी एकदा दोनदा ट्राय केला, पण मला मला नाही कम्फर्टेबल वाटतं ड्रेसमध्ये, त्यामुळे मी ड्रेस घालत नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आणि तुमच्या घरात बाळूमामाचा फोटो आहे तरी तुम्ही मटण नॉनव्हेज खाता, मटण चिकन खाता असं आहे. तर कसं आहे सांगू का, ज्या दिवशी मामांचा वार असतो म्हणजे रविवार, सोमवार, एकादशी, अमावस्या, पौर्णिमा, तर असं जे वार असतात ना त्यावेळेस आम्ही खात नाही. मग बाकी इतर दिवशी मटण खातो. अगोदर आम्ही खातच नव्हतो, एक दोन दोन तीन वर्ष तर कोण आम्ही खातच नव्हतो. म्हणजे अमावस्या चालू केलं त्या मामांच्या तेव्हापासून. मग आता ज्या दिवशी त्यांचा वार असतो ना त्या दिवशी सोडून मग बाकी इतर दिवशी खात असतोय. आणि हा एक प्रश्न बऱ्याच वेळा विचारला, याचं मी उत्तर दिलेलं आहे कमेंटमध्ये, तरी पण विचारला जातो सारखा की तुमची जात कोणती आहे? तर आमची जात हिंदू होलार आहे, जी आपली SCमध्येच मोडते, शेड्युल्ड कास्टमध्ये. तर हे आहे आमची, आम्ही होलार जातीचं आहे. तर वेळोवेळी आम्हाला हे विचारलं जातं, कारण आम्ही बाळूमामाला वगैरे सारखं जात असतोय ना, त्याच्यामुळे मग सगळ्यांना वाटतं की आम्ही धनगर आहोत. तर नाही, तर ही आमची जात आहे. तर आमचे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगत जावा. आणि बाकी तुमच्या इतर देखील कमेंटची उत्तरं आम्ही देऊ. तर आपले व्हिडिओ असेच बघत राहा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.